स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य कसा दाखवावा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजाकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंत वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व 6 वेळा खालील मंत्र म्हणत महाराजांना हा नैवेद्य दाखवावा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामीसमोर ठेवावे आणि स्वामींना नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.